पुंडलिक म्हणून असतं काही.
श्री गणेशाय नमः. सत्यवती नंदन प्रेम पात्रा वर्षोनी कथामृत पवित्रा शीतळ केले माझी आगात्रा तथापि श्रोता तृप्त नव्हे.
वा.
पुढे सोडिले दोन्ही हाय मग काय करी पांडू तनय ती कथा सांगोनी माझी हृदय शीतळ करी सत्वरे.
अरे बापरे.
जैमिनी मने नृपाव तसा सारा सार विचार राजहंसा नित्य करी शास्त्र प्रशंसा कंसादी चरण सेवोनी. सिंहध्वजा ते निवटून पुढे सोडिले श्यामकर्ण मागे चालिले कृष्णार्जुन सर्व राया समवेत.
ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी या ठिकाणी सांगतायत. दुदुम काय त्याचं नाव आहे?
झालं, चार अध्याय झालं का?
सिंहध्वज.
सिंहध्वज आहे.
सिंहध्वजाला मारलं आणि सिंहध्वजाला मारल्यानंतर ना यज्ञाचा घोडा पुढं सोडला.
कसं दूध वाटतं.
पुढं गेल्यानंतर ना तो घोडा कोणत्या राज्यामध्ये गेला, त्या घोड्याला कोणी पकडलं, काय झालं, पुढची सगळी कथा आम्हाला सविस्तर सांगा असं वैशंपायन ऋषीला जन्मेजय राजा विचारतात.
ती साक्षिणी दळभार घेऊन जातासे पार्थ कुमार तितुकीच सेना कर्ण कुमार घेऊन जात त्याच्या पाठीशी.
भारत कुमार बबवा, भारत कुमार बबवा.
ती अक्षौहिणी सेना अर्जुन त्या ठिकाणी असणारा बब्रुवाहन घेऊन निघालेला होता आणि तेवढीच म्हणजे तीच तीस अक्षौहिणी वृषकेत म्हणजे साठ अक्षौहिणी सैन्य यांच्याकडे दोघांकडे होतं असं सांगतात.
तो पुढे लागले पर्वतारोहण मार्ग देखिला परम कठीण वाम दक्षिण होता पूर्ण होय पथक पतन तत्काळी.
आणि पुढे जात असताना घनदाट अशा प्रकारचा मार्ग दिसला महाराज. पर्वताचं असणारं पतन दिसलं. पर्वत मोठेचे मोठे होते, पर्वतामधून जाणं हे अवघड होतं, दुस्तर अशा प्रकारचा मार्ग होता असं सांगतात.
जेवी स्वर्गगिरी ते व्यंगता तिळप्राय होता चंचलता तो पतन होय तत्वता जन्म मरणावरती. पुढलिया सांगी गदाधर सावध चाला मार्ग दुस्तर ऐसे ऐकता सर्व वीर चरण टाकी ती पाहोनी. ऐसा मार्ग अति दुस्तर प्रमाण योजने चौदा सहस्र क्रमिते झाले दळभार कृष्णाश्रय करून या.
आणि अशा प्रकारचा महाराज खूप अंतर होतं, चौदा सहस्त्र योजन दुर्धर रस्ता होता, अवघड रस्ता होता. भगवान श्रीकृष्णाच्या कृपा आशीर्वादाने तेवढा सगळा रस्ता मार्ग क्रमण सैन्यांनी केला म्हणतात.
पार्थासी मने कमळावर पुढे लागले शोणितपूर तेथील राजा बाणासुर राज्य करीतो प्रतापे.
चांगलं
आणि पुढचं कोणतं नगर लागणार आहे देवाला सगळं माहिती असतं महाराज. भगवान श्रीकृष्णाला सगळं माहिती होतं. कृष्णानं अर्जुनाला सांगितलं शोणितपूर नावाचं नगर आहे, राज्य आहे आणि तिथं बाणासुर नावाचा असणारा राजा राज्य करतोय आणि तो बाणासूर दुर्धर आहे. युद्धामध्ये महादेवाचं त्याला वरदान आहे. ह्या बाणासुराला सुद्धा हजार हात आहेत बरं. आणि अशा प्रकारचा बाणासुर त्याचं नगर पुढं आहे असं भगवंत अर्जुनाला बोलतात.
पाच शत योजने विस्तार परमरम्य शोणितपुर खंदक दिशे जेवी सागर गगन चुंबित सप्तदुर्गे.
आणि अशा प्रकारचा असणारा त्या ठिकाणी सुंदर भव्य आणि दिव्य त्या ठिकाणचा त्या नगराचा विस्तार आहे. ती नगर वाढलेलं आहे असं सांगतात.
आती उंच दुर्ग प्रकार जाव जवळून जात असे भास्कर इंद्रभुवना समान साचार ग्रह्या पार ते स्थानी.
आणि त्या असणाऱ्या नगरामधली जी काही दुर्ग आहे ती दुर्ग उंचच्या उंच आहे, म्हणजे सूर्याला जाऊन टेकतील किंवा सूर्य जर निघाला तर त्या दुर्गाला चिटकून चाललाय की काय असं बघणाऱ्याला दिसतंय. त्या असणाऱ्या नगरीमधली जी घरं होती ती इंद्राच्या अमरावतीमध्ये जशी होती तशा पद्धतीची घरं त्या नगरात होती असं वर्णन श्रीधर स्वामी सांगतात.
वने उपवने कासारे स्थळोस्थळी दिसती मनोहरे कुमुद उत्पले आणि कल्लारे शोभती भ्रमरी सर्वदा.
आणि त्या असणाऱ्या नगरामध्ये वन उपवन सुंदर अशा प्रकारचं, म्हणजे त्या नगरामध्ये जर गेलं तर मनाला प्रसन्न करणारं वातावरण होतं असं सांगतात.
त्या नगराची रचना काय वर्णू पंडू नंदना तिच्या प्रतिबिंब ते जाना अमरावती ती इंद्राची.
कृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना एवढं सुंदर नगर आहे, या नगराचं वर्णन तरी काय करावं. इंद्राची जशी अमरावती आहे तशा पद्धतीचं ही नगर सुंदर आहे असं भगवंत अर्जुनाला बोलतात.
तो शंकराचा वरद पुत्र शिवभक्त परम पवित्र शिवनाम अक्षरे मंडित वक्र शोभती श्रोत्र कीर्तन श्रवणी.
आणि अशा प्रकारचा तो तिथला राजा आहे आणि तो भगवान शंकराचा भक्त आहे, महादेवाचा वरदहस्त त्याच्यावरती आहे आणि ते असणाऱ्या मुखानं महादेवाचा तो सदोदित भजन कीर्तन करतो असं भगवंत अर्जुनाला बोलतात.
प्रतापाचा सूर्य केवळ गंभीर धैर्य बळ सागर उदारपणे तो जलधर कुमार जाणतो बळीचा.
आणि अशा प्रकारचा असणारा तो उदार आहे, बलवान आहे, धैर्याचा सागर आहे आणि अशा प्रकारे बळीराजाच्या वंशामधला बळीचा मुलगा येतो असं सांगतात.
त्याची ती उखा नंदिनी अनिरुद्धाची जी कामिनी जयसी भोग झाला स्वप्नी मग केले प्रापानी ग्रहण.
आणि त्या बाणासुराची मुलगी, तिचं नाव उखा आहे आणि तिच्या मैत्रिणीचं नाव चित्रलेखा आहे. त्या उखेला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला पार्वतीने. पार्वतींनी सांगितलं, आज रात्री पौर्णिमेच्या दिवशी स्वप्नामध्ये जो तुला दिसल तोच तुझा होणारा नवरा आहे. स्वप्नामध्ये पतिदेवाचं दर्शन झालं आणि त्या उखेच्या सांगण्यावरनं चित्रलेखा द्वारकेत गेली, झोपीत त्याला उचलून आणलं, तिथं त्यांचं लग्न झालं आणि त्याची जी पत्नी आहे त्या त्याची जी मुलगी आहे बाणासुराची, ती अनिरुद्धाची पत्नी आहे, म्हणजे माझी त्या असणाऱ्या मदनची सून आहे असं सांगतात.
जियची सखी ती चित्ररेखा ती जायशी नाही त्रिलोका, जिने स्वप्न पुरुष देखा द्वारके हुनी नेला असे.
अरे त्या असणाऱ्या उखेची मैत्रीण चित्रलेखा आहे, ती चित्रलेखा नारदाची शिष्य होती. त्या चित्रलेखेचा गुरु नारद होता आणि नारदाच्या सामर्थ्यावरती तिला त्रिभुवनाचं ज्ञान होतं. त्या उखेला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये पुरुष तिला दिसला. त्या पुरुषाचं तिनं वर्णन केलं आणि तसाच पुरुष द्वारकेहूनही चित्रलेखा घेऊन आली असं सांगतात.
ते ते अनिरुद्धाशी बंधन झाले, त्या निमित्त जाणे घडले, दारुण युद्ध ते ते झाले मजसी आणि दैत्यासी.
कृष्ण भगवान परमात्मा सांगताय, ती असणारी चित्रलेखा अनिरुद्धाला घेऊन तिथं बाणासुराच्या नगरीमध्ये गेली शोणितपूरला. आणि अनिरुद्ध माझा नातू होता, नातूला सोडवण्यासाठी आम्हा सगळ्याला तिथं जाणं भाग पडलं. म्हणजे याच्या आधी आम्ही इथं एकदा आलोय. हे असणाऱ्या नगरामध्ये त्या बाणासुराबरोबर आणि आमचं भयंकर युद्ध झालं असं अर्जुनाला भगवंत सांगतात.
त्यांचे सहाय्य करावया येणे झाले कैलास राया, शिवानी मज धनंजया झाला दारुण ते ते संग्राम.
आणि महादेवाचा तो वरद पुत्र होता आणि महादेवाचा अभय हस्त असल्यामुळं हे सगळं नारद महाराजांनीच केलं होतं मध्यस्थी. भगवान शंकराला आणण्याचं काम नारदांनी केलं होतं. सांगितलं म्हणले तुमचं वरदान दिलेला पोरगा आहे असा असतोय का, त्याला मारलंय म्हणले कृष्णानं, जावा म्हणले. मग महादेव तिथं आले, महादेवाचं आणि माझं श्रीकृष्णाचं भयंकर तिथं युद्ध झालं असं सांगतात.
मज भीड घातली सदाशिवे, म्हणून तो राखीला मी जीवे, चक्रे सहस्र भुजावन वरवे छेदुनिया पाडिले.
वा. आणि मग मला महादेवांनी सांगितलं, भगवंता तुम्ही जर ह्याला मारलं तर मग आमच्या वरदानाचं काय? म्हणून महादेवाच्या सांगण्यावरनं मी याला जिवंत सोडलाय, नाहीतर मागच याला मी चक सुदर्शनानं मारलं असतं. मग सुदर्शन चक्र सोडून त्याच्या जी काही भुजा होत्या, हजार भुजा होत्या, ती मी त्याचं छेदन केलं असं सांगतात.
हजार ऐसा प्रतापी तो बाणासुर, होय अनिरुद्धाचा श्वशुर, व्याही मदनाचा साचार, धन्य सौजन्य तयाचे.
आणि ह्या असा असणारा प्रतापी बाणासूर आहे, बलवान आहे आणि ही अनिरुद्धाचा सासरा आहे आणि मदनाचा व्याही आहे असं सांगतात.
युवाई त्याने धरिता है वरिष्ठ, तरी मज होईल संकट, युद्ध करील उत्कृष्ट शरीर संबंध न मानितो.
वा. आणि मग त्यांनी सांगितलं, महाराज तो महादेवाचा वरद पुत्र आहे, त्यानं जर घोडा पकडला तर मला टेन्शन आहे, कारण सासूरवाडी नातूची सासूरवाडी आहे आणि त्याच्याबरोबर पाहुण्यातलंच येतोय ना, आणि ती बाणासुर ही शरीर संबंध काय ठेवणार नाही, ती धर युद्ध भयंकर करील, मग आपल्याला कसं मारता येत नाही ना जवळचे पाहुणे असल्यामुळं. अशा प्रकारचा विचार भगवंत करतात.
युद्ध करिता दारुण तो सर्वता नेदीच श्याम कर्ण सुदृढ संबंधे मागावे आपण तरी स्वधर्म भ्रष्ट झालो ती.
कृष्णाने सांगितलं, म्हणले अर्जुना ह्या जर बाणासुरानं घोडा पकडला तर त्याच्याबरोबर युद्ध केल्याशिवाय तो घोडा देणार नाही, आणि मी जर पाहुण्याच्या नातानं त्याला ओळख सांगून जर मागायला गेलो तर ती स्वधर्माच्या विरुद्ध होतोय, दीनपणा येतोय, माग मी त्याला मागायला जावं हेही मला शक्य नाही, आणि युद्ध करून घोडा घ्यावा तेही त्या ठिकाणी दुर्धर आहे. अशा प्रकारचा विचार भगवंत सांगतात.
म्हणून उभय प्रकारे संकट प्राप्त पार्था प्राप्त झाले उद्भट. ऐसा बोलत असता स्पष्ट तो पुढे नगर देखिले.
कृष्णानं अर्जुनाला सांगितलं, म्हणले अर्जुना मला दोन्हीकडून संकट आहे, तुमचा त्याचा काही संबंध नाहीये, पण माझा तू पाहुण्यातला आहे, जवळचा आहे, मला युद्धही करता येत नाही आणि त्याला मागताही येत नाही, दोन्हीकडून मला संकट आहे. असं संवाद करत असताना शोणितपूर नगराच्या जवळ सर्व सेना आली असं सांगतात.
अश्वनगर द्वारासी आले ते बाणासुर सैनिकांनी धरिले ते पांडव वीर अवलोकिले वेगे उठावले युद्धासी.
आणि ती जी काय असणारे घोडे होते श्यामकर्ण नगरामध्ये गेले, राजद्वारापाशी गेल्यानंतर ना बाणासुराच्या सैन्याने पाहिलं, त्या घोड्याला पकडलं, पांडवाचं सैन्य त्याच्याबरोबर युद्ध करण्यासाठी सज्ज झालं असं सांगतात.
दोन अक्षोहिणी पांडव दळ वेदाक्षोहिणी दैत्यांचे बळ ते ते युद्ध झाले तुंबळ घटिकाचारी दारुण ते.
दोन अक्षहिणी पांडवाचं सैन्य होतं आणि चार अक्षहिणी त्या बाणासुराचं सैन्य होतं आणि दुप्पटच होतं, त्यामुळं घनघोर युद्ध सुरू झालं असं सांगतात.
तो दैत्य सैन्य बळावले पांडव सैन्या ते जिंकिले वेगे अश्वनगरासी नेले ते दाखविले रायासी.
आणि यांच्या दुप्पट सैन्य होतं महाराज, यांचं दोन अक्षहिणी त्यांचं दुप्पट चार अक्षहिणी होतं, त्याच्यामुळं त्या बाणासुराच्या सैन्याने पांडव सैन्याला जिंकलं, घोडे पकडले, मा त्या असणाऱ्या बाणासुराच्या नगरामध्ये त्याच्या समोर नेले असं सांगतात.
बाणासुर म्हणे हे अश्व कोणाचे दूत म्हणती न कळे साचे तो देखिले कनकपत्राचे लिखित भाळी तयांच्या.
मग ते घोडे बाणासुराच्या समोर उभे केले. बाणासुराने विचारलं, म्हणले कोणाचे घोडे आहेत, कुठून आणले? ते म्हणले कोणाचे आम्हाला माहित नाहीत, पण घोडे सुंदर आहेत. घोडं पाहिलं, त्याच्या कपाळावरती लिहिलेलं ते लिहिलेलं लेख बाणासुर वाचू लागला.
नागपुराधीश धर्म प्रसिद्ध त्यासी झाला गोत्रवद तया निमित्त मांडिला अश्वमेध म्हणून श्याम कर्ण सोडिले.
त्या घोड्याच्या कपाळावरती लिहिलेला तो बाणासूर वाचू लागला. ते असणारे हस्तिनापुरेचा राजा धर्मराजा आहे आणि त्या धर्मराजानं पाठीमागं महाभारताचं युद्ध केलं पांडव कौरवांनी, त्याच्यामध्ये अनेक सैन्य मारलं. स्वतःच्या असणाऱ्या कुटुंबाचा म्हणजे मार जे काही सैन्याला मारले ते बी त्याच्याच कुळामधले होते, त्यामुळं ते असणारा त्यांना दोष लागलाय सैन्याला मारल्यामुळं, आणि त्या दोषाचं हरण करण्यासाठी यांनी अश्वमेध यज्ञ मांडला असं त्या घोड्याच्या मस्तकावरच वाचू लागला.
जो प्रतापी असेल नृपती त्याने धरावे अश्वाप्रती, युद्ध करून या सुभद्रापती तयापासून सोडविल.
त्या घोड्याच्या मस्तकावरती लिहिलेलं होतं, ज्याच्यामध्ये हिंमत असेल त्यानं, ज्याच्याकडे ताकद असेल त्यानं तो घोडा पकडावा आणि मग अर्जुन त्याच्या बरोबर युद्ध करील आणि तो घोडा सोडविल असं सांगतात.
नाही तरी करुणी नमस्कार पार्थासी द्यावा करभार, सवे घेऊन या दळभार अश्वरक्षणासी करावे.
आणि जर तुझ्यामध्ये तुमच्यामध्ये जर ताकद नसेल, त्या घोड्याच्या मस्तकावरती लिहिलं होतं, जर अर्जुनाबरोबर युद्ध करण्याची ताकद नसेल तर अर्जुनाला नमस्कार करायचा, शरण यायचं, आर नगरीमधलं जे काय द्रव्य आहे ते अर्जुनाला द्यायचं आणि तुमचं सैन्य घेऊन अर्जुनाच्या पाठीमाग घोड्याचं संरक्षण करण्यासाठी निघायचं असं लिहिलेलं बाणासुर वाचू लागला.
आयसा वाचीचा पुरुषार्थ मने संतोषला दैत्यनाथ, मने पांडवाचा परमाप्त तो अत्यंत स्वैरामुचा.
आणि त्यावेळेस बाणासुरानं लिहिलेलं वाचलं आणि बाणासुरानं विचार केला, द्वारकेचा राणा पांडवा घरी. बाणासुरानं विचार केला, पांडव आहेत म्हणजे कृष्ण त्यांच्या बरोबर असणार आहे आणि कृष्ण आमचा स्वैर आहे, आमचा पाहुणा आहे, अशा प्रकारचा विचार तो करू लागला.
मनी संतोषला बाणासुर मने सार्थक झाले साचार, नर नारायण अवतार घरी येतील अनायसे.
आणि मग बाणासुराने विचार केला, महाराज युद्ध करणं ही गौण आहे, तात्पुरतं कारण आहे, ह्याच्या पाठीमागचा मेन उद्देश नर आणि नारायणाचा अवतार आहे. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन ही दोघेही देवाचे अवतार आहेत आणि कुठल्याच प्रकारचं सायास न करता भगवंत आपल्या घरी येणार आहे याचा आनंद बाणासुराला झाला.
परिसंशयात्मक झाला बाण उभय पक्षी मने संकट पूर्ण, हे जाणो निकुंभक प्रधान रायाने पाचारीला जवळिके.
आणि मग बाणासुराने विचार केला, महाराज ही आपली पाहुण्यातली बी आहे ती, एकीकडे पाहुण्याचा धर्म आहे सोयऱ्याचा आणि दुसरीकडे क्षत्रिय धर्म आहे, मग काय करायचं? म्हणून कुंभक नावाचा त्याचा प्रधान होता बाणासुराचा, त्याला जवळ बोलवलं. काय सांगतो ऐका.
बाण मने रे प्रधाना मन भरले संशय कानना, कैसी करावी विचक्षणा मज लागी सांगावी.
आणि प्रधान म्हणजे राजाचा एक प्रकारचा हात असतो महाराज, कारण नगरीमध्ये राजाला जर काय अडचण आली तर तो प्रधानासमोर बोलू शकतो. मग त्या प्रधानाला बोलवलं बाणासुरानं आणि बाणासुर त्या प्रधानाला काय सांगतो ऐका.
बा तो हे तो धर्माचे श्याम कर्ण सेवकाने आणले धरून, तयाचा सहाय्य श्रीकृष्ण तो सुदृढ होया मुचा.
आणि त्या बाणासुरानं कुंभक प्रधानाला बोलायला सुरुवात केली. म्हणले प्रधाना, धर्मराजानं ही अश्वमेध यज्ञ मांडलाय आणि आपल्या सैन्याने जाऊन ही घोडा आणलाय. घोडा धर्माचा आहे, पण धर्माच्या संरक्षणासाठी भगवान श्रीकृष्ण आहे आणि तो कृष्ण आमचा सोयरा आहे, आमचा पाहुणा आहे, तर काय करावं असा विचार बाणासुर विचारू लागला.
प्रद्युम्न तो आमुचा व्याही आणि अनिरुद्ध तो जावाई, त्याशी कन्या दिदली पाही पोटीचे बाळती उखा.
अरे माझं असणारी राजकुमारी, माझी जी लेकरू आहे, माझी उखा आहे, ती अनिरुद्धाला आम्ही दिली, त्याच्याबरोबर लग्न केलंय, म्हणून कृष्णाचा जो मुलगा आहे मदन, त्यालाच प्रद्युम्न म्हणताय, तो आमचा व्याही आहे आणि अनिरुद्ध जो आहे तो आमचा जावाई आहे आणि त्याच्याच घरामधलं ही कृष्ण आहे. मग कसं युद्ध करावं, काय करावं याचा विचार बाणासुर बोलू लागला.
युद्ध न करिता स्वधर्म भ्रष्ट केलिया होईल सौद्रद तुट, पक्ष दोय मज संकट मांडले स्पष्ट यावेळी.
बाणासुरानं त्या प्रधानाला विचारलं, म्हणलं काय करू, तुझं म्हणणं सांग, काय करायचं? युद्ध जर करावं तरी काय नाही परकी नाहीत महाराज, आपल्या मुला आपली जी मुलगी आहे तिचं सासरच पूर्ण आहे इथं, ह्या रणांगणामध्ये त्या आपल्या मुलीचं संपूर्ण सासर आहे. मग काय करावं बाबा, जर युद्ध केलं तर आमचे जे काही संबंध आहेत ते संबंध तुटतील, आणि जर नाही केलं तर क्षत्रिय धर्माला डाग लागेल, काय करावं असा विचार बाणासुर करू लागला.
याची कैसी विचारणा ती मज सांग रे प्रधाना, ऐसे ऐकून या राजवचना प्रधान झालं बोलता पै.
आणि बाणासुराने विचारलं, प्रधाना काय करावं बरोबर, युद्ध करावे की नाही करावं? युद्ध करावं तरी आम्हाला टेन्शन आहे आणि नाही करावं तरी क्षत्रिय धर्म आमचा बुडल, त्याला डाग लागेल. मग अशा परिस्थितीमध्ये मी काय करावं? त्यावेळेस तो कुंभक नावाचा प्रधान काय सांगतो ऐका.
राया राजनीती आहे ऐशी की अंतर द्यावे सुदृढासी, परिन सोडावे स्वधर्मासी, ऐसे बोलती मनवाधिक.
त्यावेळेस असणाऱ्या त्या प्रधानाने सांगितलं, म्हणले राजा, क्षत्रिय धर्म श्रेष्ठ आहे, आपलं जे काही कर्तव्य आहे ते श्रेष्ठ आहे, कर्तव्यापुढे कुणाचंच काही चालत नाहीये. जे काही तुमचे संबंध असतील परस्पर, जे काही सोयरे असेल, पाहुणं रावळं असेल, याला अंतर द्यावं, त्याचा विचार करायचा नाही, तुमचं कर्तव्याला तुम्ही किंमत द्या, असं तो प्रधान राजाला बोलू लागला.
निर्गुण तरी करावा स्वधर्म, हे शास्त्राचे मुख्य असे वर्म, परी अन्य धर्म परम उत्तम सर्वताहीन आचरावा.
आणि आपला धर्म आपण करायचा. आता आपला धर्म काय आहे? युद्ध करणं. मग युद्धच करायचं, त्या समोरून कुणीही येऊ द्या, समोरून कोणालाही ते पाहायचं नाहीये, क्षत्रिय धर्मानं चालायचं, अशा प्रकारे शास्त्र सांगतंय असं तो प्रधान बोलू लागला.
धर्म त्यागे नरकी पतन होय ऐसे बोलती सर्वजन. सोडून देता सुदृढपण कोण नरकासी पै गेला.
आणि त्यावेळेस त्या प्रधानानं सांगितलं, प्रधानाचा अभ्यास होता, प्रधान सांगू लागला, बाबा कृष्णा हे बघ म्हणले, बाणासुरा ऐक म्हणले, राजा कसं करायचं असतंय, क्षत्रिय धर्मानं वागायचं, जर धर्म सोडला तर नरकामध्ये जातंय. पाहुण्या रावळ्यात भांडणं करून कोण नरकाला गेलंय मला सांग म्हणले. बा शेजाऱ्याचा बांध करून कोण नरकाला जातंय का? पाहुण भाऊ भावामध्ये भांडणं करून नरकाला जातंय का? नाही जात. त्याचं त्याचं पाप त्याला फेडावं लागल, पण नरकाला जाणार नाही. पण जर धर्म सोडला आणि अधर्मानं वागलं तर निश्चितच नरक आहे. त्यामुळं युद्धामध्ये तुमचे पाहुणे रावळे बघू नका, युद्ध करा असा विचार तो प्रधान बोलू लागला.
शास्त्र धर्मासी सुदृढपण सर्वता न बोलिले जाण. म्हणून युद्ध करावे दारुण शास्त्र मते भासे ऐसे मज.
त्या प्रधानाने सांगितलं, तुम्ही राजा आहे, तुमच्या मनानं काय करायचं ते करा, पण माझं एक म्हणणं सांगतो, शास्त्र धर्मानच चालावं लागतं. इथं क्षत्रिय धर्म श्रेष्ठ आहे. क्षत्रिय धर्मामध्ये युद्ध करत असताना कुणीही समोर येऊ द्या, त्याच्याबरोबर युद्धच करावं लागतंय असं शास्त्रानं सांगितलंय, असं मला वाटतंय, असं तो प्रधान बाणासुराला बोलू लागला.
ऐसे ऐकता प्रधान वचन परम क्रोधावला बाण. विरासी दिदले आज्ञा वचन सैन्य सिद्ध करा म्हणून.
आणि मग अशा प्रकारे त्यावेळेस त्यांनी सांगितलं महाराज की बाणासुरानं त्या प्रधानाचं बोलणं ऐकलं. प्रधानानंही सांगितलं होतं की आता युद्धच करावं लागतंय बाबा, पाहुणे रावळ्याचा विचार करून जमत नाही, म्हणून आता बाणासुर युद्धाला निघाला, आपल्या सैन्याला आज्ञा दिली. वाचा.
मग घाव दिदला निशाणा सिद्ध केली सकळ सेना. रणतुरे वाजती नाना छत्र ध्वज पताका शोभती.
अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारे मग आज्ञा दिली दैत्य आपल्या सैन्याला, सर्व सैन्याला आज्ञा दिल्याबरोबर अनेक प्रकारचं वाद्य वाजवलं, जसं आबानं वाजवलं तशा पद्धतीनं असणारा त्या ठिकाणी, पण त्याचा आवाज हा आकाश दुमदुमून गेलं होतं. सगळे असणाऱ्या याच्यामध्ये आकाशामध्ये आवाज घुमू लागला. बाणासुराचं सैन्य ते असणाऱ्या नगराच्या बाहेर भगवंताबरोबर युद्ध करण्यासाठी आलं. काय होतं उद्या?
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
श्री ज्ञानदेव तुकाराम.